बृहन्मुंबई महानगरपालिकेने पावसाळा वेळेआधीच सुरू झाल्याने उपनगरात अनेक कामे हाती घेतले, पण मुलुंड पूर्वमधील प्रसिद्ध अशा छत्रपती संभाजी राजे उद्यानात महानगरपालिकेने कामांना जणू वेळ मारून नेण्याचे काम हाती घेतले. इथे असलेल्या इलेक्ट्रिक पोलच्या डीपी बॉक्सला अक्षरशः चिकटपट्टी व तार यांनी गुंडाळून त्यांना पॅक करण्यात आले. हे उद्यान मोठे वर्दळीचे ठिकाण असल्याने येथे नागरिकांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ पाहायला मिळते. महानगरपालिकेचे हे तात्पुरतेचे काम लोकांच्या जीवावर बेतू शकते.
आज आपण मुलुंड पूर्वमधील छत्रपती संभाजी राजे या मैदानावर आलेलो आहोत. महानगरपालिकेने पावसाळा तोंडावर आल्याने अनेक कामं हाती घेतलेली आहेत, पण या संभाजीराजे उद्यानात जर चित्र पाहिले तर हे पूर्णतः वेगळे आहेत. नागरिकांनी केलेल्या तक्रारीनुसार महानगरपालिकेने इथे जे इलेक्ट्रिक पोल आहेत आणि इथे जे डीपी बॉक्स बसवलेले आहेत, तर महानगरपालिकेच्या टी विभागाने वेळ मारून नेण्याचं काम इथे केलेलं आहे. हे जे इलेक्ट्रिक पोल आहे तिथे पूर्णतः चिकटपट्टी लावून हे पॅक करण्यात आलेले आहेत, पण हे लोकांच्या जीवाला किती घातक आहेत. पावसाळा तोंडावर आलेला आहे आणि पावसाळ्यामुळे इथे किती मोठ्या प्रमाणात शॉर्ट सर्किट होऊ शकतात, कारण इथे ज्या डीपी बॉक्स ज्या आहेत तिथे खुल्या प्रकारे ज्या वायर्स असतात त्या मोकळ्या सोडून त्यावरही चिकटपट्टी बसवण्यात आलेली आहे. इथे संध्याकाळच्या वेळेला नागरिकांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते, तसेच लहान मुले देखील इथे खेळण्यासाठी येत असतात. खरंच या लहान मुलांच्या पालकांचा जीव जेव्हा ते खेळायला इथे येतात तर त्यांचा जीव अक्षरशः टांगणीला लागलेला असतो. महानगरपालिकेच्या या भोंगळ कारभारामुळे लोकांच्या जीवाला किती मोठा धोका निर्माण होऊ शकतो, कारण जर शॉर्ट सर्किट झाले आणि एखादी दुर्घटना घडली तर महानगरपालिका जागी होईल का आणि यावर काम करेल का? आता महानगरपालिका एखादी मोठी दुर्घटना होण्याची वाट पाहते का? नागरिकांनी वारंवार तक्रारी करून देखील यावर कोणत्याही प्रकारे कामगिरी केली जात नाही. जर एखादी मोठी दुर्घटना घडली, एखाद्याचा जीव गेल्याची आता महानगरपालिका वाट पाहत आहे का, असा नागरिकांचा सवाल आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.